मेळावा होणार आहे, काय सांगाल थोडक्यात?
आज जालना जिल्ह्यामध्ये ओबीसी विभागाची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला आमचे राजेंद्र राख, आमचे राजाभाऊ देशमुख, कल्याणराव दळे, आमचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष उपस्थित आहेत. आज आमचा निर्णय झाला आहे की राज्यस्तरीय मेळावा ओबीसीचा छत्रपती संभाजीनगरला येत्या जूनमध्ये होतो आहे. हा मेळावा जातनिहाय जनगणना झाली त्यासाठी राहुल गांधींचा आभार मानण्याकरता आनंद उत्सव मेळावा आम्ही साजरा करतोय. कारण राहुल गांधींनी हा मुद्दा अतिशय जोरात उचलला, लोकसभेमध्ये उचलला, या ठिकाणी जनसंमेलन घेतली त्याच्यामध्ये उचलला आणि एक जनरेटा तयार केला की त्याच्यासमोर नरेंद्र मोदी को झुकना पडा आणि म्हणून हे जातनिहाय जनगणना त्यांनी जाहीर केलेली आहे. खऱ्या अर्थानं ही जातनिहाय जनगणना करण्यासाठी खरा त्याग जर कोणाचा असेल, अनेक संघटना करतायत, मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण खऱ्या अर्थानं जर त्याग कोणी केला असेल तर तो राहुल गांधींनी केला. लोकसभेमध्ये त्यांची जात विचारली, तुम्ही जातनिहाय जनगणना करताय, तुमची जात कुठली? एवढ्या गलिच्छ पातळीचं राजकारण देशाच्या इतिहासामध्ये कधी लोकसभेमध्ये घडलं नाही, ते राजकारण या ठिकाणी घडलं तरीसुद्धा राहुल गांधी त्याच्यापासून मागे हटले नाहीत आणि ही जनगणना झाली पाहिजे हा मुद्दा त्यांनी घेतला. आणि म्हणून आम्ही त्यांचं काहीतरी देणं लागतोय, ओबीसी काँग्रेस किंवा काँग्रेस पक्ष त्यांचं काहीतरी देणं लागतोय, म्हणून त्यांच्या अभिनंदनाचा सोहळा एक विजय उत्सव मेळावा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये येत्या जूनमध्ये आम्ही घेतो आहे. आणि हा काँग्रेसचा कार्यक्रम आहे. सन्मान्य विजयजी वडेट्टीवार, सन्मान्य हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी हा जाहीर केलेला कार्यक्रम आहे. त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी ओबीसी काँग्रेसवरती आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आता ही जनगणना करणार आहे, पण त्याची स्पष्टता अजून झालेली नाही. कशा पद्धतीनं करणार आहे, आर्थिक बजेटची काय तरतूद अजून केलेली नाही, कोणते कॉलम त्याच्यामध्ये असणार आहे या संदर्भात काय सांगितलेलं नाही, त्याच्या संदर्भामध्ये कोणाच्या मार्फत कोणत्या यंत्रणेमार्फत हे करणार आहे ते सांगितलेलं नाही. जिल्हा परिषद करणार, अंगणवाडी सेविका करणार, महसूल डिपार्टमेंट करणार, PWD करणार का आणि कुठलं ग्रामपंचायत विभागाचं करणार, कोण करणार आहे त्याची स्पष्टता नाही. आणि ह्याला 25 ते 30 हजार कोटी, माझ्या हिशोबाप्रमाणे मी कमी सांगतोय, 25,000 कोटी कमी सांगतोय, पण ह्याच्यापेक्षा जास्त लागणार आहे. त्या पैशाची आर्थिक तरतूद केंद्राचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये झालेली नाही, त्यामुळे ती कधी करणार, त्याच्यासाठी स्पेशल अधिवेशन कधी बोलवणार, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह अजून अस्पष्टता आहे. त्यामुळे ती होईल का नाही याच्या मनाबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे. पण आता त्यांनी जाहीर केले, त्यांना आम्ही करायला लावणारच आणि त्याने करावीच, हीच आमची भूमिका आहे. आणि मग या देशाचं चित्र स्पष्ट होईल. या देशामध्ये ओबीसीच्या मराठ्यांची सुद्धा जनगणना होणार आहे, मुस्लिमांची होणार आहे, सगळ्यांचीच होणार आहे, सगळ्यांना आर्थिक तरतूद मिळणार आहे. वेगळं आरक्षण मराठीने मागायची काय गरज नाही, ऑटोमॅटिकच मिळणार आहे त्यांना.
50% जो मुद्दा आहे आरक्षणाचा, आता वर केंद्र सरकार काय म्हणतंय, 50, सुप्रीम कोर्ट 50% मर्यादा आहे, त्याच्या पुढे जाता येणार नाही, ती तोडून टाका. राहुल गांधींनी सांगितले तोडून टाका आणि 50% वर आरक्षण करा, म्हणजे जात न्याय जनगणना झाल्यानंतर ऑटोमॅटिकच तो मुद्दा येईल आणि 50% वरचं आरक्षण जाईल आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळेल, दलितांना वाढवून मिळेल, ओबीसीना मिळेल, सगळ्याच समाज घटकांना, जे मायक्रो ओबीसी आहे आमच्यात, त्या मायक्रो ओबीसीना सुद्धा आपला हक्क या ठिकाणी प्राप्त होईल आणि ते करण्याचं काम ओबीसी काँग्रेस निश्चितपणानं करेल आणि त्याच्यासाठी म्हणून हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे.
बरं, खरं तर केंद्र सरकार तुमच्या पक्षाचे नेते म्हणतायत की ही संकल्पना आमची होती, त्यावरती देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की जातनिहाय जनगणनेला यांचाच विरोध होता.
काय बोलत्यात देवेंद्र फडणवीस, खोटं बोलण्यामध्ये माहेर आहे.
2011ला.
लोकसभेमध्ये त्यांच्या मिश्रा नावाच्या गृहराज्यमंत्र्यानं स्पष्टपणे जाहीर केलं की आम्ही जात न्याय जनगणना करणार नाही. विरोध कुणाचा होता? आमचा होता. आम्ही तर 2010 साली एम्पिरिकल डेटा तयार करून ठेवलाय, त्याच्या आधारे कोर्ट रिझर्वेशन देऊ शकतं, त्याच्या आधारे बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात, आर्थिक तरतूद होऊ शकते, पण तो डेटाच बाहेर येऊन देत नाही. मनमोहन सिंग सरकारने 2010 साली केलाय आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात असं. खऱ्या अर्थानं हे जर केलं असेल तर ते राहुल गांधींनी केलं आणि त्यांचाच श्रेय आहे. जो माणूस स्वतःच्या आईबापावरती हल्ले झाले, मृत व्यक्तींच्यावर आजोबावरती हल्ले झाले, तरी तो या प्रश्नावरनं बाजूला हटला नाही आणि तुम्ही सांगताय काँग्रेसचा विरोध होता. हे अत्यंत चुकीचं बेजबाबदारपणाचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांचं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
म्हणजे 2014च्या आधी तुमच्या विचाराचे पंतप्रधान ज्यावेळेस देशामध्ये होते त्यावेळेस ही जातनिहाय जनगणना का नाही केली असा सवाल ते विचारतायत.
2011लाच केली ना, 11लाच केली ना, 14पर्यंत झाली ते.
2010 साली झाले ना, 2010 पासून हां केली ना आमची, त्याचा डेटा तयार आहे त्यांच्याकडं, झालाय सगळं आहे त्यांच्याकडं, काढत नाहीत बाहेर.
सरकार बदललं आणि त्यांनी अंमलात नाही आणली.
ओबीसी आरक्षणामुळेच निवडणुका लांबवल्या आणि आता कोर्टानं खरडपट्टी केली की तुम्ही कशाला पाहिजे तुम्हाला ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, करा ना तुम्ही निवडणुका, बघू पुन्हा बाठी आयोगाचं काय करायचं. मग हे 5-6 वर्षापूर्वी का नाही झालं? का नाही झालं 5-6 वर्षापूर्वी? झालं असतं ना, पण ते केलं नाही, करायचंच नव्हतं, भावनाच नाही त्यांची. ओबीसीने कुठेतरी सत्तेत जावं, महापौर व्हावं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हावं, ही भूमिकाच नाही. आणि म्हणून हा सगळा जुमला हा षडयंत्र आहे, आंतरराष्ट्रीय षडयंत्र ज्याला म्हणतो ना आपण, तसं हे षडयंत्र ओबीसीच्या बाबतीमध्ये आहे. आज कुणाच्या ताब्यात देश चालला आहे? सगळ्या यंत्रणा उद्योगपतींच्या ताब्यात गेलेल्या आहेत, विमानतळं त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत, रस्ते त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत, उद्या MSCB त्यांच्या ताब्यात जाणार आहे, शिक्षण संस्थांचं खाजगीकरण चालू आहे. हा देश ज्या दिवशी भांडवलदारांच्या ताब्यात जाईल त्या दिवशी या देशामध्ये प्रचंड मोठी क्रांती होईल आणि त्याच्या क्रांतीचा जनक काँग्रेस पक्ष असेल, हेही मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं.